हे बघा, भरपूर अशी स्ट्रॉबेरी ह्या सीझनला मिळते, तर तुम्ही नक्की ह्या स्ट्रॉबेरीचा आपण क्रश बनवणार आहोत, जेणेकरून आपण फालुदा बनवताना किंवा मिल्कशेक बनवताना तुम्ही केकमध्ये किंवा चपातीला रोल करताना लावू शकता, ब्रेडला लावू शकता. तर हे अनेक याचा उपयोग होतो या क्रशचा. आणि टिकते पण चांगली 6 महिने व्यवस्थित, पाण्याचा हात नाही लागला तर ती टिकते पण छान. मस्त थंड दुधामध्ये जरी 2 चमचे घालून प्यायलो तरी पण खूप सुंदर लागते स्ट्रॉबेरी मिल्कशेक. तर आता आपण मस्त कशी टिकवायची आणि कसं करायचं ते बघूया. तर ह्याचं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे स्ट्रॉबेरी आणि हे जे दांडे आहेत त्याचं ते काढून टाकायचं आहे. असं पूर्ण काढून घ्यायचं आहे आपल्याला सगळं, देठ याचा पूर्ण काढून टाकायचा आहे. आणि याच्यातला काय करणार आहोत आपण, काहींचे आपण काप करणार आहोत, कापणार आहोत आणि काहींची पेस्ट करणार आहोत. तर थोडेसे असे आपल्याला वरील दाताखाली आले त्याचे तुकडे तर छान लागतात ना, म्हणून असे मी देठं काढून अर्धे मी कापून घेते आणि अर्धे आपण त्याचे मस्त मिक्सरमधून पेस्ट करून घेऊया. तर मी हे कापून घेते सगळे. हे बघा, अर्धे मी कापून घेतलेले आहेत बारीक चिरून आणि दुसरे आपल्याला थोडीशी पेस्ट करायची आहे, म्हणजे मिक्सरमध्ये घालायचे आहेत आणि थोडेसे वाटायचे आहेत, पण याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, अशीच पेस्ट करायची, कारण स्ट्रॉबेरीला पाणी असतं, त्याच्यामुळे अशीच पेस्ट करायची आहे आपल्याला. आणि हे क्रश हे आपले बारीक कापून ठेवलेले आहे ते साखरेच्या पाकामध्ये शिजवायचे आहे. हे बघा, आता आपण कढई तापत ठेवलेले आहे आणि हे जे कापलेले स्ट्रॉबेरी आहे ते याच्यात घालायचे आहे. आणि 1 वाटी साखर याच्यामध्ये घालायची आहे, कारण कधी कधी स्ट्रॉबेरी आंबट वगैरे असतात. आणि हे छान बारीक गॅसवर आपल्याला छान असं साखर विरघळेपर्यंत छान आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत मस्त. आणि इथे मी सांगितल्याप्रमाणे पल्प पण केलेला आहे अर्ध्या स्ट्रॉबेरीचा. हे छान आपल्याला बारीक गॅसवर होऊन द्यायचंय, कारण आपण टिकणारं क्रश करणार आहोत, त्याच्यामुळे ते थोडंसं त्याला साखर लागणारच. 6 महिने ती फ्रीजमध्ये छान राहते, फ्रीजरमध्ये ठेवा, मस्त राहणार ती. हवे तेव्हा तुम्ही मिल्कशेक करून पिऊ शकता किंवा तुम्ही आणखीन वेगवेगळ्या पदार्थांमध्ये हे वापरू शकता, केकमध्ये वापरू शकता. याचा फ्लेवर खूप सुंदर येतो. बाहेरून स्ट्रॉबेरी क्रश आणायची गरज नाही आहे. आता बऱ्यापैकी आपली साखर वितळलेली आहे. हा जो क्रश आहे तो पण आपण याच्यातच घालायचा आहे. आहा, किती सुंदर कलर आलाय बघा. आणि तो पण छान एक शिजवून घ्यायचा आपल्याला मस्तपैकी.
एक 5 मिनटं होऊन द्यायचं त्याला. आता आपला 8-9 मिनटं छान शिजलेलं आहे. आता हे टिकवण्यासाठी आपल्याला एक अर्धा लिंबाचा रस ओतायचा आहे याच्यामध्ये, म्हणजे ते छान टिकतं. किंवा तुमच्याकडे लिंबू सत्व असेल तर ते वापरलं तरी चालेल. आपण जसं दूध फाडायला वापरतो ना किंवा पनीर बनवताना वापरतो, ते लिंबू सत्व तुम्ही वापरलं तरी चालेल. आता सगळ्यांकडेच असतं असं नाही, म्हणून आपण लिंबाचा रस काढून त्याच्यामध्ये घातलेला आहे. आणि हे अजून थोडा वेळ होऊन द्यायचं आहे. छान असं ते मस्त असं चिगट चिगट लागलं की आपल्याला बंद करायचं आहे, पाक करायचा नाही आहे, ते चिगट झालं पाहिजे छान. आपलं आता हे झालेलं आहे. आणि आता काय करायचं माहिती आहे, हे बघा छान झालेलं आहे. तुम्ही बघा याचा कलर किती सुंदर आला आहे. आतमधले स्ट्रॉबेरी पण शिजलेले आहेत. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे त्याचा. हा हा हा, हे बघा. आता हे पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि बरणी, एक काचेची बरणी घ्यायची, सुकी असावी, ओली नसावी बरणी. आणि त्या बरणीमध्ये हे आपल्याला थंड पूर्ण झाल्यानंतर भरून ठेवायचं आहे. आता मी गॅस बंद करते आणि आता थंड होऊन देऊया, मग आपण बरणीत भरून ठेवूया. हे बघा छान असं मस्त असं थंड झालेलं आहे आणि तुम्ही बघा किती घट्ट झालेलं आहे ते. नंतर बघा अजून ते घट्ट होईल, एकदा फ्रीजरमध्ये ठेवलं की आणखीन ते घट्ट होईल. बघा किती सुंदर झालेलं आहे. आता हे काय करायचं, आपण बॉटलमध्ये भरून ठेवायचं. कुठलीही तुमच्याकडे जी काही बॉटल असेल, फक्त ती ओली नसावी, स्वच्छ बॉटल घ्यायची सुकवलेली छान, आणि त्याच्यामध्ये हे क्रश भरून ठेवायचं. तर आता मी हे बॉटलमध्ये भरून घेते व्यवस्थित. हे बघा आता मी इथे दूध पण घेतलेलं आहे, मस्त मिल्कशेक बनवते. आणि इथे आपली मस्त बॉटल भरून ठेवलेली आहे. थोडंसं उरलं ते मी पेल्यात ठेवून दिलेलं आहे, ते नंतर बॉटलमध्ये भरून ठेवते. बघा किती भरपूर झालेलं आहे आपलं एवढं स्ट्रॉबेरी क्रश घ्यायला गेलं तर किती महाग पडतं, तर जे छान भरपूर घरी भरपूर होतं. आता हे मी मस्त फ्रीजरमध्ये बंद करून ठेवणार आहे, पण आधी सरबत आपण बनवूया. हे साईडला ठेवते. मिल्कशेक आता हे आपल्याला जेवढं गोड हवंय त्याप्रमाणे आपण आता मी 2 चमचे घातलेले आहे. हे छान खलवून घ्यायचं, मस्त हलवून. हा हा, कसा कलर आलाय बघा. याच्यात तुम्हाला आणखीन काय काय घालायचं असेल ते तुम्ही घालू शकता. मी आता क्रशच घातलाय फक्त. ह्याचा काय स्वतःचा स्ट्रॉबेरीचा स्वतःचा फ्लेवर असतो, त्यामुळे दुसरं असं काय घालायची गरज नाही आहे. तुम्ही सब्जा भिजवून घालू शकता. आणि हे थोडंसं असं क्रश असल्यामुळे दाताखाली आलं की छान लागते. बघा किती छान पिंक कलर. हे मी ग्लासात ओतून घेते.
हे बघा, छान मी असं ग्लासात ओतून आणलेलं आहे. बघा, तुम्ही जवळून पण बघा. आता याच्यावर आपण स्ट्रॉबेरीचे थोडेसे पीसेस घालूया, म्हणजे ती दिसेल आणखीन छान दिसेल. बघा किती सुंदर दिसतं. आता याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला आवडेल ते घाला. मस्त असं झालेलं आहे. मी पिऊन सांगते तुम्हाला कसं झालंय ते. तुम्हाला जवळून पण दाखवते. हे बघा किती सुंदर झालेलं आहे. याच्यात सब्जा वगैरे घालून मस्त असं उन्हाळ्यात कधी पण पिऊ शकता तुम्ही. तर आता मी पिऊन सांगते कसं आलं. खूप मस्त झालेलं आहे, खूपच छान झालेलं आहे. तर तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Bye bye. आणि मस्त ही स्ट्रॉबेरी तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवून द्या, मस्त वर्षभर 6 महिन्याला काही होत नाही. अशा स्ट्रॉबेरी आणल्या की वायाला जाऊ नये म्हणून असा क्रश करून ठेवा. हवं तेव्हा हवं तशात वापरा आणि मस्त मजा घ्या. Bye bye.